जुन्या दरानेच पाणीपट्टी, अंतिम निर्णयापर्यंत दरवाढीला स्थगिती कायम, मंत्री विखे पाटील यांची माहिती. शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्यावरील पाणीपट्टी दरवाढीला जुलै 2025पर्यंत स्थगिती देण्यात आली आहे. ही स्थगिती पुढे अंतिम निर्णय येईपर्यंत कायम ठेवण्याबाबत कालवा समितीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला आहे. याबाबतची माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. शनिवारी KOLHAPUR येथील एका जिल्हाधिकारी कार्यालयात कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत KOLHAPUR पाटबंधारे विभागातील 4 प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. प्रति हेक्टर 1000 रुपये 122 प्रमाणे पूर्वीपासून पाणीपट्टी शेतकऱ्यांना आकारण्यात येत होती. त्यामध्ये 10 पट वाढ करून नव्यानं आकारणी करण्यात आली होती. परंतु शासनाने जुलै 2025पर्यंत पाणीपट्टी वाढ स्थगित केली. ती स्थगिती आता पुढेही कायम राहील अशी घोषणा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी बैठकीत केली आहे.
बैठकीत काय
नाही, कालवा सल्लागार समितीची बैठक बोलावण्यात आलेली आहे. ह्या दोन्ही जिल्ह्यातील धरणांच्या पाणी वाटपासंदर्भात या वर्षाचं नियोजन करायचं आहे आणि म्हणून त्या त्या भागातील जे आमदार महोदय आहेत, खासदार महोदय आहेत, त्यांच्याशी विचार विनिमय करून आपण दरवर्षी निर्णय करतो, म्हणून आजची बैठक बोलावण्यात आलेली आहे.
आलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात आहे ते विरोध केला जातो. राज्य सरकार लेखी विरोध नोंदवणार होतं, तो नोंदवला गेलाय का?
नाही, राज्य सरकारने आपली भूमिका लिखित स्वरूपात मांडलेलीच आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये आता आपण आपलं म्हणणं मांडलेलं आहे. आणखीन त्याला आता जी स्थगिती दिलेली मधल्या काळामध्ये आंध्र आणि तेलंगणाच्या विनंतीवरून, तर सरकारची कमिटमेंटच आहे की आलमट्टीची उंची वाढू द्यायची नाही, त्याला शेवटपर्यंत विरोध करायचा. कारण SANGLI आणि KOLHAPURच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि म्हणून आणखीन आवश्यक जी काही कायदेशीर आपल्याला कारवाई करायची आहे ती सरकार त्या दृष्टीने आता करणार आहे.
मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी eknathshinde मुख्यमंत्री असताना ज्या आरोग्य विभागातल्या ज्या काही कामांची मंजुरी दिली होती त्याला स्थगिती दिली. जवळपास 3200 कोटी रुपयांची ही काम आहेत, त्याला स्थगिती दिलेली आहे. एक हा धोका म्हणायचा शिंदे सरकार शिंदे.
नाही, असं आहे की तो एक नित्याचा भाग असतो कोणत्याही प्रशासनामध्ये. आता त्या कामांना स्थगिती का दिली, पाठीमागची काय कारण आहेत त्याची आम्हाला कल्पना नाही, परंतु मला वाटतं राज्याच्या धोरणासंदर्भात निर्णय घ्यायचे अधिकार हे सर्वस्वी मुख्यमंत्र्यांना असतात.
Bureau report, SBN Marathi, KOLHAPUR.